आणि या साडीची प्राईस आहे eight fifty only, eight fifty only, free home delivery. तर खूप छान अशी ही साडी आहे, तुम्ही बघाल याच्यात देखील कलर मिळतील. तर इथे खाली मस्त असे लटकन दिलेले आहेत. तर खूप छान असं कॉटनचं हे कलेक्शन आहे. गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही हे खरेदी करू शकता. तर बघा प्युअर कॉटनचं असं हे कलेक्शन आहे, याच्यात कलर मिळतील. जर कलर हवे असतील तर मला तुम्ही मेसेज टाका, तुम्हाला ते शेअर करते. तर खूप छान असं कलेक्शन आहे. हा देखील मस्त असा येल्लो कलर आहे. तर तुम्ही बघाल हे वेगळंच असं पॅटर्न आहे. तर लायनिंग आहे येल्लो आणि ग्रीनिश कलरचा. तर बघाल पूर्ण साडी अशी येणार आहे आणि हा पदर आहे. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर याच्यामध्ये देखील कलर आहे.